तवा भेंडी, भेंडीचं भरीत, bhendichi bhaji खाऊन तुम्ही कंटाळला आहात का? मग काळजी करू नका, कारण आज आम्ही तुमच्यासाठी खास असा भेंडीचा एक वेगळा असा प्रकार घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे कुरकुरीत भेंडी. ही भेंडी अगदी भजीसारखी लागते, एकदा नक्की ट्राय करा. चला जाणून घेऊया साहित्य. इथे भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ही आपल्याला उभ्या पद्धतीने चिरून घ्यायची आहे. अशा पद्धतीने चिरून घ्या. आता ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा मीठ, 2 छोटे चमचे जिरा पावडर, 2 छोटे चमचे धना पावडर, चवीनुसार लाल तिखट एक मोठा चमचा, अर्धा छोटा चमचा हळद, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ, एक मोठा चमचा बेसन, अर्ध्या लिंबाचा रस ॲड करणार आहोत आणि रंग येण्यासाठी मी इथे एक छोटा चमचा लाल तिखट ॲड केलेला आहे. आता आपलं ही भेंडी सर्व मसाल्यामध्ये घोळून झालेली आहे. आता आपण ही तळायला घेऊया. इथे तेल देखील चांगलं तापलेलं आहे. मीडियम आचेवर आता आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. भेंडी लालसर झाली का काढावी लागणार आहेत आपल्याला. तुम्ही पाहाल तर आता भेंडी आपली लालसर झालेली आहे, रंग थोडा बदललेला आहे. आता आपण ही भेंडी काढून घेऊया. ही भेंडी तुम्हीही करून पहा आणि नक्की सांगा कशी झाली आहे ती. आणि तुमच्या घरात देखील लहान मूल भेंडी खात नसेल तर त्यांना एकदा अशा प्रकारची भेंडी नक्की करून घाला, त्यांनाही नक्की आवडेल आणि तुम्हालाही आवडेल. आणि ही कशी होते ही आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.